अहो, फुकट आलं का फुकट जाणार. नाही तर परमपूज्य इंगळे महाराज नेहमी एक दृष्टांत सांगायचे. हा, ते म्हणले एका जणानं घोडं चोरलं, घोडं चोरलं आणि ते घोडं घेऊन बाजारात गेला विकायला. मग एक जण आला सकाळ सकाळ, त्यानं विचारलं केवढ्याला द्यायचं घोडं? तो म्हणला लाख रुपयाच्या कमी मला रुपया घ्यायचा नाही. त्यानं दोनदा तीनदा विचारलं काय कमी जास्त करा, तो म्हणला कमी नाही, लाख रुपयाच्या कमी रुपया घ्यायचा नाही. असं करता करता त्याला दुपारून एक गिराईक लागलं, 4-5 जण आले. ते म्हणले केवढ्याला द्यायचं घोडं? तो म्हणला लाख रुपयाला द्यायचं. ते म्हणले लाख रुपये देऊ पण चक्कर मारून बघू का? ते म्हणले चक्कर मारून बघा, 1 किलोमीटर जाऊन या मग पैसे द्या, घोडं गॅरंटेड आहे, ते काय चोरीचं आहे का? तो म्हणला काय हरकत नाही. तो बसला घोड्यावर, गेला चक्कर मारायला. जसा गेला ना, हे ते घोड्याचा बाजार फुटूस्तोवर पिशी हातात घेऊनच उभा होतो. जे म्हणलं होतं ना कमी जास्त करा, ते त्याच्याकडे आलं. ते म्हणलं इकला का घोडा? तो म्हणलं कशाला दुखावरल्या कपल्या गाडीचा. अहो झालं काय, घोडा दिसना, इकला का? तो म्हणला इकलं ना. केवढ्याला दिलं? तो म्हणला आलं तेवढ्याला दिलं. अशी गत नको व्हायला लाडकी बहीण. बहिणीच्या योजनेत सहभागी झालाय ना, गेल्या होत्या का राखी बांधायला? तिकडं 1500 घेती आणि इकडं स्वतःच्या सख्या भावावर दावा दाखल करीती. बापाची पेंढे का लाडकी बहीण व्हायची? कितीतरी महिला आज आता स्वतःच्या भावाबरोबर बोलत नाही. करा बरं हातवर कोण कोण भावाबरोबर बोलत नाही? खोटं बोलाल तर मराल 11:15ला. दरिद्री नाही तर काय काय दुनिया आहे महाराज. ए भावावर दावा दाखल केला तुम्ही, आणि भावाच्या प्रॉपर्टीत काय पाहिजे म्हणती? हिस्सा पाहिजे. भेटल ना. ज्यांना ज्यांना लाडक्या बहिणींना भावाच्या प्रॉपर्टीत हिस्सा पाहिजे त्यांनी दावा दाखल आजच करा, वेळ वायाला घालवू नका. 100% तुम्हाला भावाच्या प्रॉपर्टीत हिस्सा भेटेल. पण ज्या ज्या बहिणींना भावाच्या प्रॉपर्टीत हिस्सा भेटेल तुम्ही इतक्या वाईट मराल नाही, तुम्हाला लखवा होणार, लखवा लखवा असा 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 सगळं करता दुःख हाणाता घालेला टांगा ना वंडे ना. जैसी करणी
जगी जीवनाचे सार घ्यावे जाणून सत्वर, जगी जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर.
जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर.
जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे.
जगी जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर. जगी जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर. बस जैसी करणी, आवाज येऊ द्या सगळेजण, जैसी करणी, हा जैसी करणी वैसा फल. आणि आज नाही तो हा निश्चित काळ तिथं मी असो, नाही तर माझा बाप असो, नाही तर माझ्या बापाचा बाप असो, नाही तर आम्ही तिघ जण संगच असो. देवाच्या बापाला कर्म चुकलं नाही तर तुमचं माझं काय घेऊन बसली? लाडकी बहीण, हा, ऐका जरा एक वाक्य. बहिणीनं भावावर दावा दाखल केला, बहिणीनं भावावर दावा दाखल केला. बहीण कोर्टाच्या दारात उभा राहिली काका. भावानं 5 लाख रुपयाचा बंडल घेतला आणि बहिणीच्या पदरात टाकला. आमच्या बहिणीनं पैशावर पदर टाकला आणि निघून गेली आमची बहीण. पण रडला आमचा भाऊ. आमचा भाऊ काय म्हणला माहितीये का? महाराज माझी आई गेली मी रडलो नाही, महाराज माझा बाप गेला मी रडलो नाही. अहो माझ्या बहिणीनं 10 लाखही मागितले असते बाबा, याचंही मला वाईट वाटलं नसतं हो, पण येत्या रक्षाबंधनाला मला बहीण राहिली नाही याचं ज्यादा मला वाईट वाटतंय. जगातली रक्ताची नाती संपुष्टात येतील महिला मंडळ. जगाच्या पाठीवर सगळ्यात पवित्र नातं असेल तर ते पवित्र नातं म्हणजे बहीण भावाचं आहे. त्या बहीण भावाच्या नात्याला कलंक लावू नका. संपत्ती पायी, प्रॉपर्टी पायी, पैशाचं काय घेऊन बसली तुम्ही? संपत्ती कितीतरी लोकांनी कमवली, त्याचा उपयोगही झाला नाही. हा, हे आम्ही किती संपत्ती कमवू द्या, शेवटी काय? हा हा महाराज लाख रुपये कमवणारालाही स्मशानभूमी आहे, आणि जो हमाली काम करतोय त्याला पण स्मशानभूमी.
स्मशान.
शेवटी काय? धनानी भूमो पशुवच्च गोष्ठे भार्या गृहीद्वारे जनस्मशाने देहस्थितायाम परलोक मार्गे कर्मानुगो गच्छति जीव एक. हा परत नाही. हा तुम्ही बघा, पुनर्वित्तम पुनर्मित्रम पुनर्भार्या पुनर्मही एतत् सर्वं पुनर्लभ्यम न शरीरम पुनः पुनः.
पुनर्वित्तम, पैसा पुन्हा पुन्हा मिळवता येईल. पुनर्भार्या, बायको पुन्हा पुन्हा करता येईल. पुनर्मित्रम, मित्र पुन्हा पुन्हा मिळवता येतील. पण एतत् सर्व पुनर्लभ्यम, या सगळ्या गोष्टी पुन्हा पुन्हा मिळवता येतील, पण न शरीरम पुनः पुन्हा. एकदा मिळालेला मनुष्य जन्म, नरदेह दुर्लभ जाणार, नरदेह दुर्लभ जाणार,
नरदेह दुर्लभ जाणार, नरदेह दुर्लभ जाणार. शतवर्षाची गणना रे, शतवर्षाची गणना, शतवर्षाची गणना रे, शतवर्षाची गणना. त्यामध्ये दुःख यातना रे, त्यामध्ये दुःख यातना,
त्यामध्ये दुःख यातना.
तुम्ही आठवा मधुसूदना, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा रे, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा रे, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा,
वासुदेव वासुदेव म्हणा रे, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, वासुदेव वासुदेव म्हणा रे, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा,
वासुदेव वासुदेव म्हणा, वासुदेव वासुदेव म्हणा.
नंतर नाही महाराज. नरदेह दुर्लभ जाना, नरदेह दुर्लभ जाना, शतवर्षाची गणना, शतवर्षाची गणना, त्यामध्ये दुःख यातना, त्यामध्ये दुःख यातना. तुम्ही आठवा मधुसूदना हो. वासुदेव वासुदेव म्हणा रे, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, वासुदेव वासुदेव म्हणा रे, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. परत नाही महाराज. आज आमचं बोलणं तुम्हाला वाईट वाटेल, आमचा एखादा शब्द तुम्हाला थोडा जड जाईल ऐकायला, पण 4-5 वर्ष थांबा, ही गोष्ट सत्य आहे काका. अवघड आहे. आजही तुम्ही मला सांगा, महाराज इतकी प्रकरणं होत आहेत, इतक्या सगळ्या काही गोष्टी होत आहेत, याच्यातून काय, याच्यातून साध्य काय? सध्याची स्थिती अशी आहे, माळकऱ्याचा अपमान होणार आणि पेताडाचा सत्कार होणार, ही कलीची नांदी आहे. इथं चांगल्या माणसाला त्रास होणार. उद्धवा अजब तुझे सरकार, लहरी राजा प्रजांधळी आधंतरी दरबार, अजब तुझे सरकार. पतिव्रतेच्या गळ्यात धोंडा वेशेला मनिहार, अजब तुझे सरकार उद्धवा, अजब तुझे सरकार. महाराज, ही दुनिया विचित्र आहे बा. इथं समाजाची रीत अशी आहे महाराज, समाज चांगल्या माणसाला त्रास देणार. जाऊ द्या, राजकारण हा आपला विषय नाही. <clears throat> आपण कुणाच्या योजनेवर कुणाच्या पक्षावर टीका करतोय असं अजिबात नाही. पण एकच कळकळून विनंती आहे माझी महाराज, या सगळ्या योजना राबवण्यापेक्षा सुद्धा महाराज या महाराष्ट्रामधली प्रत्येक स्त्री सुरक्षित राहणं ही काळाची गरज आहे. याच्यापेक्षा याच्यातून वेगळा संदेश काहीच नाही.